नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. आज निफ्टी 50ची वीकली एक्सपायरी होती आणि आपण बघितलं की निफ्टी आज ओपन होतानाच गॅप डाऊन ओपन झाली. पहिल्या 15 मिनिटामध्ये, अर्ध्या तासामध्ये सावरण्याचा प्रयत्न केला, पण सेलिंग प्रेशर हावी झाल्यामुळे आणि काही आपल्या इथल्या न्यूज, काही बाहेरच्या मार्केट्समधनं येणाऱ्या न्यूज यांचा जो मिक्स इम्पॅक्ट होता तो आपल्या मार्केटवरती झाला. आणि FIIs जे आहेत तर त्यांची सेलिंग कंटिन्यू चालतच आहे, ते सेलिंग करतातच आहे, तो प्रेशर, तर हे सर्व यांचा एकूण परिणाम हा आपल्या मार्केटवरती आज बघायला मिळाला. त्यामुळे आपले मार्केट जे आहे ते आज खाली येऊन बंद झालेत. तर आता बघा, तुम्ही इथे बघू शकता या चार्टवरती सगळ्यात वरती तुम्हाला आहे ना डबल टॉप दिसत असेल निफ्टीचा लाईफ टाईम हाय जवळचा डबल टॉप बनवला आणि तिथनं कंटिन्यू रिजेक्शन आलेलं आहे मार्केटमध्ये. याला आपण पॉझिटिव्हलीच घेतलं पाहिजे, कारण हा मार्केटचा नियम आहे. तुम्ही इतिहास बघा मार्केटचा, तर याच्यामध्ये असंच झालेलं आहे, लाईफ टाईम हायजवळ बाईंग ही कमजोर पडते आणि प्रॉफिट बुकिंग सुरू होते. ओके, तर बघा आज आपण काही कारणं समजून घेऊया की आज मार्केटमध्ये असं काय झालं की प्रॉफिट बुकिंग बघायला मिळाली आणि मार्केट खालीच येत चाललं आहे. तर चला आज मार्केट पडण्यामागचं काही कारणं समजून घेऊ आपण. सगळ्यात पहिलं मार्केट जे रात्री 12-12:30च्या आसपास US मार्केटमध्ये सेलिंग सुरू झाली, तिथलं मार्केट गॅप डाऊनच ओपन झालं होतं, पण सावरण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पण तिथले जे ट्रेजरी आहेत, ट्रेजरी बॉन्ड किंवा ट्रेजरी यील्ड म्हणता येईल आपल्याला त्याला, ट्रेजरी यील्ड वाढली. ट्रेजरी यील्ड काय असते ते मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. अमेरिकेची जी सरकार आहे ती ज्यावेळी कर्ज घेते तर जे ज्यांच्याकडनं कर्ज घेते ना त्यांना बॉन्ड्स देते कर्जाच्या बदल्यामध्ये. तर कर्जाच्या बदल्यात त्यांना बॉन्ड्स देतात आणि त्या बॉन्ड्सवर त्यांना जो व्याजदर द्यावा लागतो, इंटरेस्ट, तर त्याला म्हणतात यील्ड. तर ही जी यील्ड आहे ना ती वाढली, ही न्यूज तिथे रात्री आली आणि त्यामुळं त्याचा परिणाम तिकडच्या मार्केटवर झाला की तिथं सेलिंग सुरू झाली, कारण याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट हा मार्केटवर होतो. कारण कर्ज महाग होतं, बिझनेसला पण कर्ज महाग घ्यावं लागतं, सरकारलाही कर्ज महाग घ्यावं लागतं आणि व्यवसायांना जर कर्ज महाग घ्यावं लागलं उद्योग क्षेत्रामध्ये तर साधी गोष्ट आहे, सगळी कॉस्ट वाढते आणि त्याचा परिणाम बिझनेसवरती होतो, महागाई वाढते. तर मग तिथला पैसा जो आहे स्टॉक मार्केटमधला तो हळूहळू निघत जातो आणि मार्केटमधून पैसा बाहेर पडला की ऑब्वियस आहे मार्केट खाली पडतं. दुसरं कारण जर सांगायचं झालं की बघा तुम्ही मागच्या 4 ते 5 महिन्यापासून FII जे आहेत, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, यांची सेलिंग कंटिन्यू चालू आहे. बघा आता नोव्हेंबर महिन्याचा जर आपण आकडा बघितला तर जवळजवळ त्यांनी त्या एका महिन्यामध्ये 17,500 कोटींचा कॅशमध्ये माल विकलेला आहे.
आणि आता डिसेंबर महिना कालच सुरू झाला, तर काल 1 तारीख होती, तर कालसुद्धा त्यांनी जवळजवळ 1139 कोटी रुपयांचे कॅशमध्ये माल विकलेला आहे. तर याचासुद्धा एक परिणाम आहे. आणि तिसरी गोष्ट जर सांगायची झाली की आपलं मार्केट खाली का येत आहे, तर बघा, आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो. इम्पोर्ट करतानासुद्धा आपल्याला डॉलर्समध्ये पेड करावं लागतं आणि जर आपण एक्सपोर्ट केलं तर आपल्याला डॉलर्समध्ये पैसा मिळतो, बरोबर आहे. तर काय झालं ॲक्च्युली ट्रेड वॉरमुळं काय झालं आहे, 50% टेरिफ लादलेलं आहे. तर काय त्यामुळे काय झालं, एक्सपोर्ट कमी झालं आहे आपलं, बरोबर आहे. एक्सपोर्ट कमी झालं आहे आणि इम्पोर्ट तर आपलं चालूच आहे. तर आता काय झालं, त्यामुळे काय झालं, एक्सपोर्ट कमी झाल्यामुळे आपल्याकडे डॉलर यायचं जो स्रोत आहे तो कमी झाला आहे, आपल्याकडे डॉलर्स कमी येत आहेत आणि आपण जे इम्पोर्ट करतो आहे त्याच्यामध्ये आपल्याला डॉलर्स जास्त द्यावं लागत आहेत. तर त्यामुळे काय झालं, मग भारतीय रुपया कमजोर होतो आहे. आता जवळजवळ 90 रुपये हिटच केल्या, समजा 5 एक पैसे कमी आहे, तर एवढ्या खाली सध्या आपला रुपया आलेला आहे. तर या सगळ्या गोष्टींचा ओव्हरऑल मिक्स परिणाम जो आहे ना तो आपल्या भारतीय मार्केटवरती सध्या बघायला मिळतो आहे. आता आज मार्केट का पडलं त्याचे 2-3 कारण आहेत बघा. म्हणजे आजच्या दिवसाचं बोलतो आहे, ओव्हरऑल बाहेरच्या काय गोष्टी आहेत ज्याचा परिणाम आपल्या मार्केटवर झाला हे तर मी तुम्हाला सांगितलं. पण आज हे जे पडझड झाली याला लीड कोणी केलं, तर 3 दिग्गज कंपन्या आहे, 2 बँकिंग सेक्टरच्या आणि एक इंडस्ट्रीयल. पहिली आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. आज रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये 20 एक रुपयाची पडझड बघायला भेटली, रिलायन्स इंडस्ट्रीज खाली आला आणि त्यासोबत HDFC bank आणि ICICI bank हे सुद्धा खाली आणले. तर या तिन्ही स्टॉकमध्ये जी सेलिंग आली ना त्याचा ओव्हरऑल परिणाम आपल्या मार्केटवरती झाला आहे. आता ICICI bank आणि HDFC बँकेचा शेअर खाली का आला, तर याचं कारण असं होतं की इंडेक्समध्ये त्यांचं जे वेटेज आहे, म्हणजे त्यांचं जे वजन आहे पर्सेंटेजमध्ये, तर ते कमी होणार आहे. तर त्यामुळे मग त्यांच्यामध्ये थोडीशी सेलिंग आली आहे आणि त्या सेलिंगचा परिणाम जो आहे तो इंडेक्स खाली येण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. तर आता बघा, उद्या आहे 3 डिसेंबर, बुधवार आहे. परवा शुक्रवारी RBIची पॉलिसी येणार आहे, तो एक मोठा इव्हेंट आहे. पण आता ही पडझड 26,000चा एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे तिथे तरी थांबल का? आज बघा तुम्ही 25,997चा लो मारून बंद होताना 26,032ला निफ्टी बंद झाली आहे. तर काय वाटतं आता उद्या निफ्टी 26,000ची लेवल होल्ड करू शकते का? तर जर आपण डेटा बघितला तर FISची सेलिंग कंटिन्यू आहे. ओव्हरऑल जे तुम्हाला मी ग्लोबल मार्केटचे फॅक्टर सांगितलेत त्याचाही परिणाम आपल्या मार्केटवरती होतो आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला टेक्निकल सपोर्ट सध्या निफ्टीला असेल तर तो आहे 25,965 या लेवलवरती. तर ही लेवल काय आहे? हा आहे निफ्टीचा 20 day exponential moving average.
हा महत्त्वाचा ॲव्हरेज आहे. तर हा जर निफ्टीने होल्ड केला उद्या तर इथनं तुम्हाला बाउन्स बॅक बघायला मिळेल मार्केटमध्ये. इथनं तुम्हाला पुन्हा पुल बॅक बघायला मिळेल आणि निफ्टी पुन्हा 26,100, 120, 130पर्यंत जाऊ शकते. पण जर 20 डेमा होल्ड करण्यामध्ये निफ्टी कमजोर पडली, तो 20 डेमा होल्ड करू शकली नाही, तर त्यानंतर 25,890 ही तुम्हाला दुसरा सपोर्ट आहे निफ्टीवरती. तर ही लेवल तुम्हाला बघायला मिळू शकते आणि याच्यानंतर निफ्टीमध्ये वीकनेस ही वाढत जाईल आणि निफ्टी बिअरिश होऊ शकते. ओके, तर या लेवल्स तुम्ही मार्क करून घ्या. आता दुसरा आहे बघा बँक निफ्टी. तर बँक निफ्टीमध्ये बघा, बँक निफ्टी पण तुम्हाला मी सांगितलं, ICICI bank, HDFC bank या ज्या मेजर बँक आहेत ना, ज्यांचं वेटेज जास्त आहे, तर यांचं वेटेज कमी होणार आहे इंडेक्समध्ये, म्हणून बँक निफ्टीलासुद्धा थोडंसं सध्या घरघर लागलेलं आहे. तर आज जे बँक निफ्टी आहे ती आज बंद झालेली आहे बघा 273ला, 59,273ला. आता उद्या बँक निफ्टी कसं काम करू शकते? तर बँक निफ्टी जी आहे तिचा जो 20 डेमा आहे बघा, बँक निफ्टीचा 20 डेमाची लेवल मी तुम्हाला सांगतो, ती फार महत्त्वाची लेवल आहे. तर तो 20 डेमा आहे 58,853ला, 58,853. तर उद्यासाठी बँक निफ्टीला जो आहे जो महत्त्वाचा सपोर्ट आहे, सायकोलॉजिकल पण आहे, तो आहे 59,029चा. तो जर बँक निफ्टीने होल्ड केला तर तुम्हाला पुन्हा तिथनं बाउन्स बॅक बघायला मिळेल. तर निफ्टी तुम्हाला पुन्हा 59,500च्या रेंजमध्ये जाताना दिसू शकते. पण त्यासाठी बँक निफ्टीने आधी 59,029 ही लेवल होल्ड करणं फार गरजेचं आहे. जर ती लेवल होल्ड करू शकलं नाही तर बँक निफ्टी तुम्हाला 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत खाली येताना दिसेल आणि त्याच्यानंतर खाली एक मुव्हिंग ॲव्हरेज आहे, तो बराच खाली आहे, पण फार महत्त्वाच्या लेवल्स आहेत ह्या. तर ह्या आपण ट्रेड करताना काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक या लेवल्सवरती लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. 58,853 हा 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे. त्याखाली 58,810 ही एक महत्त्वाची लेवल आहे. जर 58,810च्या खाली बँक निफ्टी जर घसरायला सुरुवात झाली तर डाऊन ट्रेंड सुरू होण्याची शक्यता 90% आहे. तर तुम्ही निफ्टी आणि बँक निफ्टीवरती ज्या या लेवल्स दिल्या आहेत ना, 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आणि त्याच्या खालच्या, तर या तुम्ही मार्क करून ठेवा. लेवल टू लेवल ट्रेड करा मित्रांनो. माझं काम आहे अभ्यास करून तुमच्यापर्यंत जे होऊ शकतं ते पोहोचवणं.
आपण मार्केटमध्ये नेहमी स्टॉप लॉस लावून ट्रेड करावा, जेणेकरून आपलं कॅपिटल वाचेल आणि कॅपिटल वाचवणे हा सुद्धा एक प्रकारचा प्रॉफिट असतो. तर आपल्या जर कुठेही आपल्याला जर माझी दिलेली माहिती आवडली असेल तर आपलं प्रेम असू द्या, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी महत्त्वपूर्ण माहिती ही अविरत पोहोचत राहील. आपले जे मराठी बांधव आहेत, जे आपले मित्रपरिवार आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नेण्यासाठी मला मदत करा, त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांचंसुद्धा शेअर मार्केटमधलं नॉलेज हे वाढेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.